नमस्कार. आजचा आपला विषय आहे बुद्धीमत्तेचे कृत्रिम लेखन की कृत्रिम बुद्धीमत्तेचे लेखन. हा विषय याकरता घेतला आहे आपण आज चर्चेला की एक मोठी क्रांतिकारक घटना या रविवारी घडली आहे. वृत्तपत्रांच्या इतिहासामध्ये, मराठी वृत्तपत्रांच्या इतिहासामध्ये ह्या खूप मोठा बदल आहे एका अर्थाने तंत्रज्ञानाच्या वापराच्या संबंधातला, आणि तो सकाळने घडवलेला आहे. सकाळ हे मराठी वृत्तपत्रांच्या इतिहासातलं तसंही एक अतिशय वेगळं आणि महत्त्वाचं, पायाभूत महत्त्वाचं वृत्तपत्र आहे. मराठी पत्रकारितेमध्ये क्रांतिकारक स्वरूपाच्या बदलाचा इतिहास सकाळच्या नावाने नोंदला गेलेला आहे. त्याचं नायकत्व सकाळकडे जातं इतिहासामध्ये. आणि राकेल लेल्यांनी जो इतिहास लिहिलेला आहे मराठी वृत्तपत्रांचा, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींची फार सविस्तर नोंद त्यांनी घेतलेली आहे. मराठीला अमेरिकन धर्तीची, ज्याला प्रोफेशनल जर्नलिझम किंवा व्यावसायिक पत्रकारिता म्हणतात, हिची दीक्षा सगळ्यात पहिले ही सकाळ या वृत्तपत्रांनी दिली, नाभी परुळेकरांनी दिली, सकाळचे जे संस्थापक होते. आणि त्यामुळे सकाळ हे मराठीतलं, जसं केसरी हे मराठीतलं एक आद्य आणि अतिशय महत्त्वाचं वृत्तपत्र ठरलं होतं, अच्युत बळवंत कोल्हटकरांचं संदेश ठरलं होतं. याची कारणं वेगवेगळी होती प्रत्येकाची. तसंच सकाळसुद्धा पत्रकारितेच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं, मराठी पत्रकारितेचं एक नवं युग सुरू करणारं वृत्तपत्र म्हणून सकाळची इतिहासामध्ये नोंद आहे. त्याआधी अच्युत बळवंत कोल्हटकरांच्या संदेशनी वृत्तपत्र हे सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याचं प्रचंड महत्त्वाचं मोठं काम केलं. आणि मुख्य म्हणजे ते विकत घेऊन वाचायला लावण्यामध्ये संदेशकारांचा वाटा फार मोठा आहे. सकाळनी वृत्तपत्राची जी सगळी जुनी चौकट होती, चाकोरी होती, ती मोडली होती. आणि दैनिकाचा एकूणच त्यावेळेचा जो चेहरा होता त्यात प्रचंड क्रांतिकारक बदल सकाळमुळे घडवून आणला होता. आणि वृत्तपत्र हे जनताभिमुख करण्यामध्ये सुद्धा सकाळचा वाटा फार मोठा राहिला होता. त्याचं कारण असं होतं की त्यांनी केंद्रबिंदू, तोवरचा जो केंद्रबिंदू होता तो बातमी नव्हता, प्रबोधन होतं, उद्बोधन होतं, लेखन होतं, साहित्य होतं, भाषा होती, राजकारणावरची भाष्य होती, अतिशय मोठ्या विद्वान अशा लेखकांनी लिहिलेली विद्वत चर्चा होती, बुद्धिपरता होती, बुद्धिरंजन होतं, बरंच काही काही मराठी पत्रकारितेने दिलं. परंतु वृत्तपत्र म्हणून आणि व्यावसायिक वृत्तपत्र म्हणून सकाळनी जे वेगळेपण स्वतःचं नोंदवलं त्याचं कारण होतं की त्यांनी केंद्रबिंदू जो केला होता तो नुसत्याच बातमीला केला नव्हता, ताज्या बातमीला केला होता. नुसत्याच ताज्या बातमीला केला नव्हता, तर प्रत्यक्ष जागेवर जाऊन मिळवलेली बातमी हा सकाळच्या पत्रकारितेचा, वृत्तकारितेचा बातमीदार हा शब्द सकाळनी वापरायला सुरुवात केली होती. आणि वृत्तकारिता जी आहे खऱ्या अर्थाने न्यूज जर्नलिझम, तिचा पाया घातला गेला सकाळच्या पत्रकारितेतून. आणि लोकांचे त्याच्या आधी जे जे काही सगळे विषय येत होते त्या सगळे विषय हे बातम्यांमधून, म्हणजे ते बातम्यांचे विषय, लोकांच्या रुचीचे सगळे विषय हे बातम्यांमधून संक्षिप्तरित्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं पहिलं काम जे आहे ते सकाळच्या नावे नोंदलं गेलेलं आहे. बातम्यांची विविधता त्याच्यामुळे वाढली. सामान्य माणसाला वृत्तपत्र जिव्हाळ्याचं वाटायला लावण्यामध्ये सकाळनी मोठी कामगिरी केली. ते सामान्य माणसाला आपल्या जिव्हाळ्याचं वाटू लागलं. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण असं आहे संक्षिप्तरित्या की आत्ता परवा रविवारी कालच सकाळी मराठी पत्रकारितेमध्ये, वृत्तपत्राच्या मराठी वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये अजून एक क्रांतिकारक पाऊल टाकलं आणि ते सकाळच्या नावानेच नोंदलं जाईल इतिहासामध्ये. ते म्हणजे त्यांचं मैफल हे जे साहित्यविषयक पान, आता आपल्याला वृत्तपत्रांमध्ये साहित्यविषयक पान असं म्हणावं लागतं, आधी साहित्यविषयक पुरवणी असं म्हणत असू आठ आठ पानांची, त्याच्यावर आपण वेगळं बोलू. पण एक पान का होईना जे काही शिल्लक उरलं थोडंफार आठ पानांच्या पुरवण्यापासून कमी होत होत, तर ते जे पान आहे मैफल नावाचं, ज्याच्यातून साधारणतः ललित कथा, कविता, चिंतन, नाटक अशा गोष्टींवरती त्याच्यावर चर्चा व्हावी, लिहिलं जावं, त्यातून सर्जनशील काहीतरी. आता एका पानात किती सर्जनशीलता येणार, जी आठ पानात येत होती ती एका पानापर्यंत मर्यादित झाली, तो पुन्हा वेगळा मुद्दा आहे. परंतु हा जो प्रांत आहे ललित कलेचा, सर्जनशीलतेचा, हा मानवी प्रतिभेचा खास प्रांत म्हणून आपण मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये आजवर ओळखतो. प्रतिभावंतांचा, लेखकांचा, कलावंतांचा हा प्रांत.
आणि या प्रांताचं जे वैशिष्ट्य, प्रतिभा, सर्जनशील लेखन, सृजनशील लेखन, हे सगळं सकाळने मैफिलच्या पानावरती कृत्रिम बुद्धिमत्तेकडून लिहून घेतलं आणि कुठलाही मानवी हस्तक्षेप न करता यंत्रजनित, ए आय जनित, चॅट जी पी टी जनित, तंत्रज्ञान जनित जे सर्जनशील लेखन आहे ते जसंच्या तसं त्यांनी प्रकाशित केलं. कुठल्याही मानवी हस्तक्षेपाची सर्जनशीलतेला गरज लागू नये अशा पद्धतीने लेखन केलं जाऊ शकतं हे मराठी वृत्तपत्रातून पहिल्यांदा सकाळने काल ठाऊक करून दिलं. याच्या आधी हा प्रयोग वृत्तकारितेमध्ये, बातम्या लिहिण्यामध्ये, खेळांचे वृत्तांत लिहिण्यामध्ये, लेख लिहिण्यामध्ये याचा वापर इंग्रजी वृत्तपत्रांनी जगभर अनेकदा करून झाला. विशेषतः तो आशियामध्ये, पूर्व आशियामध्येच आधी झाला, पाश्चात्य जगतामध्ये नंतर झाला. आणि ए आय जनित सर्जनशील लेखनसुद्धा झालं. पण हा सगळा इंग्रजीतला इतिहास आहे, तो मोठा इतिहास आहे, तो सांगण्याचं सध्या प्रयोजन नाही, त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे केव्हा तरी बोलू. पण ही जी काही घटना काल सकाळच्या या मैफिल पानाच्या निमित्ताने घडली मराठीमध्ये, तिची दखल घेतली पाहिजे, कारण ती फार ऐतिहासिक महत्त्वाची घटना आहे. जसजसा काळ जाईल तसं तसं तिचं महत्त्व लक्षात येईल. इंग्रजीमध्ये याची सुरुवात फार अगोदर झाली आणि विशेषतः दोन हजारपासून आणि त्याही अगोदर एकोणीसशे ऐंशीच्या दशकातच स्पेल चेकर्स जे आले होते आणि संगणक आल्यापासूनच कृत्रिम बुद्धिमत्ता जनित अशा सगळ्या गोष्टींची गरज जी आहे त्याच्यावर संशोधनं मोठ्या प्रमाणावर सुरू होती. संगणक प्रोग्रामने लिहिलेलं पहिलं पुस्तकसुद्धा एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्याच सुमारास आलेलं आहे. त्यामुळे या इंग्रजीमध्ये याला, इंग्रजी भाषेमध्ये याला मोठा इतिहास आहे. दोन हजार सातमध्ये स्टेट शीट नावाने खेळांच्या आकडेवारीसाठी ए आयचा वापर झालेला आहे. जॉन मॅकार्थी हा या आर्टिफिशियल इंटेलिजन्स या संज्ञेचा जनक मानला जातो. आपल्याला जी ती संज्ञा आत्ता आत्ता ठाऊक होत असली, वर्षभरापूर्वीचं चॅट जी पी टी माहीत होत असलं तरीसुद्धा हा अमेरिकन संगणकशास्त्रज्ञ जो आहे यांनी ही संज्ञा एकोणीसशे छप्पन साली दिलेली आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या सहा वर्षानंतर. म्हणजे ही आत्ता आज आपल्याला ठाऊक होत असेल, आपण त्या संज्ञेपर्यंत प्रवास करायला आपल्याला किती वेळ लागला तो बघा.
एकोणीसशे एकवीसमध्ये चेकोस्लोव्हाकियन नाटककार जो आहे, विज्ञान नाट्य लेखक, त्यांनी रेझ्युम्स युनिव्हर्सल रोबोट नावाचं जी काही कृती निर्माण केली होती त्यात त्यांनी कृत्रिम मानवाची कल्पना मांडली होती, वापरली होती एकोणीसशे एकवीस. आणि त्यांनी त्याला रोबो म्हटलं होतं. हा जो शब्द आपण वापरतो ना रोबो, हा तिथून आला. आणि रोबोट पत्रकारिता ही गेल्या वीस पंचवीस वर्षात इंग्रजीमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आणि या विषयावर इंग्रजीमध्ये बरंच लेखनही झालेलं आहे, संशोधन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती आपणच त्या क्षेत्रामध्ये नव्याने प्रवेश करतो आहोत. ए I generated म्हणजे ए आय निर्मित अशा सगळ्या या सृजनशील सर्जनशील बाबींमुळे, पत्रकारितेमुळे, बातम्यांमुळे, लेखांमुळे वेळेची बचत, ऊर्जेची बचत आणि वेगवेगळ्या कल्पनांची ए आयकडून निर्मिती करून घेणं, हा हे सगळे लाभ त्याचे सांगितले गेले आहेत. आता या सगळ्या प्रकारामध्ये काल सकाळी जो काही प्रयोग केला त्यामुळे आपल्याकडे उद्भवलेली नेहमीची जी चर्चा आहे तिच्यामध्ये एक नवीन भर पडली आहे. आता आपल्या साहित्य संमेलनात सुद्धा त्याच्यावरती चर्चा घडतील आणि ज्यांचा काही फार अभ्यास नाही आहे असे खूप लोक त्यावर बोलतील, कारण अजून अभ्यासच नाही आहे कोणाचा या विषयावर मराठीमध्ये फारसा. काही चार दोन लोक आहेत, एक तर तेच ते लोक बोलतील, किंवा आपल्याकडे जी एक पद्धत आहे की आपण ऐकतो कमी आणि बोलतो जास्त, तसं आपण ए आयबद्दल माहिती कमी करून घेऊ आणि संमेलनाच्या व्यासपीठावर त्याच्यावर भरू बोलू मात्र भरपूर नेहमीप्रमाणे. पण ते जे काही व्हायचं ते होत राहील, तो मुद्दा नाही आहे. सकाळच्या या प्रयोगावर अजून तेवढी चर्चा सुरू व्हायची आहे, कालच झालेला प्रयोग आहे. मात्र या प्रयोगाचं स्वागत केलं गेलं आहे आणि ते करायला पाहिजे. तंत्रज्ञानाला आपलं शत्रू मानून चालण्याचं युग कधीच संपलेलं आहे. तंत्रज्ञान हा माणसाचा स्पर्धक असण्याची वेळ आलेली आहे आणि त्या स्पर्धेमध्ये मानव नावाचा प्राणी हा प्रचंड मागे पडलेला आहे. म्हणजे त्याला आपल्याला बुद्धी आहे म्हणून आपण संपूर्ण जगावरती वर्चस्व गाजवतो आणि चंद्रावर पाय ठेवतो आणि मंगळावर जातो आणि शुक्रावर जातो आणि सूर्यापर्यंत जायचं प्रयत्न करतो. माणसाचा हा सगळा सगळी जी बुद्धिमत्ता आहे ही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अंगाने विकसित होत चाललेली बुद्धिमत्ता आहे, असं तिचं सध्याचं बुद्धिमत्तेचं स्वरूप आहे, विशेषतः गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये आणि आपल्याकडे या दहा वीस वर्षामध्ये. तेव्हा आपला जो अहंकार आहे आपल्याला मेंदू आहे, आपल्याला विचार करता येतो. आपल्याला मेंदू आहे म्हणजे तो आपण वापरतो असं नाही आहे. आपल्याला विचार करता येतो म्हणजे आपण तो करतो असं नाही आहे. हे सगळं आहे आपल्याजवळ, फक्त एवढा इतिहास आहे, संचित आहे, परंपरा आहे, त्याचा आपल्याला प्रचंड गर्व आणि अभिमान असतो, बस तेवढंच त्याचं काम आहे. मोठ्या प्रमाणावर त्या मेंदूचा वापर आपण तसाही करत नसतो. त्यामुळे मेंदू विहीनता हे मानवी प्रजातीचं वैशिष्ट्य आहे. विशेषतः जनमाध्यमं आल्यापासून तर आपल्या मेंदूचं कामच संपलं आहे. संगणक आल्यापासून आपलं कामच संपलं आहे. मोबाईल आल्यापासून त्याहून जास्त संपलेलं आहे. ते आपल्या मेंदूला कामच उरलेलं नाही आहे. त्यामुळे त्याची जागा बाजाराने शिस्तबद्धरित्या कृत्रिम बुद्धिमत्तेकडे वळती केलेली आहे. म्हणजे आपण कृत्रिम बुद्धिमत्तेकडून आता याच्यानंतर सर्जनशीलता म्हणजे काय, सृजनशीलता म्हणजे काय, कविता कशी लिहावी, कथा कशी लिहावी, कादंबऱ्या कशा लिहाव्या, याचे वर्कशॉप घेऊन ए आय आपल्याला शिकवणार आहे का, अशा चर्चा आपल्याकडे आता सुरू होतील. कोणतीही नवीन गोष्ट आली, अ साधा आम्ही एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये थिएटर वर्कशॉप जेव्हा म्हटलं आणि घेतलं नागपुरामध्ये, त्या थिएटरचं काय वर्कशॉप असतं का, हा काय कारखाना असतो का, हे कसं वरतून येतं, देवाचं देणं आहे ना, अशी चर्चा ही साठ सत्तर वर्षापूर्वी आपल्याकडे होती. कोणतीही नवीन गोष्ट आली की तिला अकारणच विरोध करायचा ही आपली एक पद्धत आहे. म्हणजे जणू काही आपलं सगळं त्याच्यामुळे संपणार आहे. एवढे भयग्रस्त आपण का असतो प्रत्येक वेळेला? प्रत्येक नवीन गोष्ट, प्रत्येक नवीन माध्यम आलं, सिनेमा आला तेव्हाही हेच झालं होतं, टी व्ही आला तेव्हाही तेच झालं, रेडिओ आला तेव्हाही तेच झालं होतं, व्हिडिओ आला, कोणतंही नवीन तंत्रज्ञान आलं, मोबाईल आला की प्रत्येक वेळेला एकोणीसशे पस्तीस साली झालेली चर्चा पुन्हा पुन्हा होत असते आणि काही वेगळी चर्चा नव्याने होत नसते, माध्यम बदललेलं असतं. म्हणजे त्यांनी किती दुष्परिणाम आपल्यावर होणार आहेत आणि जणू आपण फार सुपरिणामांचं पुतळे असलेलं जग निर्माण केलेलं आहे असं गृहीत धरून येणारं तंत्रज्ञान कसं सगळं नासवून टाकणार आहे. आपण स्वतःला कधीच विचारत नाही की आपण किती जग नासवलेलं आहे आपल्या मेंदूनी, आपल्या मेंदूविहीनतेनी, आपल्या अविचारांनी, आपल्या जो जे जे आहे त्याचा वापर न केल्याने. मानव ही एक प्रजात आहे या सृष्टीतली आणि ती विकासक्रमामध्ये इथपर्यंत आलेली आहे. आणि ज्या ज्या गोष्टींचा तिने वापर केला नाही तिला मिळालेल्या निसर्गदत्त, त्या त्या गळून पडलेल्या आहेत, गळून पडतील. उद्या मेंदूसुद्धा माणसाचा आपण तसंही आता वापरतो कुठे आहे? आपल्या वतीने कोणीतरी विचार करतं, आणि त्या जाहिरातदारांनी केलेला विचार, त्यांनी वस्तू विकण्याकरता निर्माण केलेल्या कल्पना, प्रतिमा, माध्यमांमधून निर्माण झालेल्या आपण कसं वागावं, काय खावं, काय खाऊ नये, काय प्यावं, काय केलं म्हणजे काय होईल, हे सगळं जे काही चाललेलं आहे, we are guided by media. आपलं सगळं परसेप्शन, सगळी जाणीव ही माध्यम निर्मित आहे, माध्यम केंद्रीय आहे, विशेषतः गेल्या तीस चाळीस वर्षातली. त्यामुळे माध्यमांनी निर्माण केलेल्या आभासी कृत्रिम अशा प्रतिमा विश्वाचे आपण वाहक आहोत, आपले मेंदू सध्या. आपली जी काही बुद्धिमत्ता आहे ही आपण कुठे चालवतोय? सध्या तर बाजार चालवतोय आपल्याला. आपण कुठे आपल्या बुद्धिमत्तेला घेऊन आपल्याला न पटणाऱ्या गोष्टींना विरोध करतोय, प्रतिरोध करतोय, काही नवीन निर्माण करतोय, तिचा सर्जनशील सृजनशील वापर करतोय, काही कल्पक वापर करतोय, असं कुठे आहे? आपण ते करत नाहीये, किंबहुना आपण ते करू नये अशा पद्धतीने माध्यमांचं तंत्रज्ञान जे गेले तीस चाळीस पन्नास वर्ष शंभर वर्ष गे मागे जात वापरात येत आहे, कारण त्याचा मोठा बाजार आहे, त्याच्यावर प्रचंड नफा मिळतो. ए आय हा सुद्धा उद्या बाजारच होणार आहे, हे सुद्धा मार्केटचंच साधन होणार आहे आणि प्रचंड मोठा नफा कमवण्याचं साधन होणार आहे. मानवी बुद्धिमत्तेची, प्रज्ञेची, विचाराची, सर्जनशीलतेची, सृजनशीलतेची सगळी जागाच मुळामध्ये माध्यमांनी हळूहळू व्यापलेली जी आहे आणि माध्यमजनित प्रतिमा, माध्यमजनित आभासी जग, माध्यमजनित प्रतिमा विश्व म्हणेल, दाखवेल, वागेल, वागून दाखवेल तसं आपण होत चाललो आहोत. म्हणजे आपण माध्यम संचालित, माध्यमातल्या कृत्रिम आभासी असं विश्वसंचालित असे आपण रोबोट होत चाललो आहोत ना मानवी. मग ए आयमध्ये आणि आपल्यामध्ये काय फारसा फरक राहणार आहे? एवढी काय आपण काय काळजी करतोय आपण की उद्या ए आय आलं तर आपलं काय होईल? काहीच झालेलं नाही माणसाचं. अनेक गोष्टी आल्या आतापर्यंत विकासक्रमामध्ये. ही प्रजात जी आहे ही कशी शिल्लक उरेल याचा आधी काळजी करा. आपण याची काळजी करत नाही आहे की बर्फ वितळतो आहे, समुद्राची उंची वाढते आहे, भूकंप होतात आहे, ऋतू बदलतात आहे, पाऊस केव्हाही येतो आहे, ऋतुचक्र नाहीसं झालेलं आहे. इतक्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये गेल्या हजार वर्षात आपण सगळं शोषण करून सगळं जग जे नाहीसं केलेलं आहे, एवढी युद्ध होतात आहे, रोज माणसं मरतात आहे, लोक खोटं बोलतात आहे, खोटं बोलून निवडून येतात आहे, सत्ता बदल होतात आहे, नीती अनिती यात फरक राहत नाही आहे. हे जे मानवी मूल्यांचं काही झालेलं आहे याची तर आपण कधी चिंता करत नाही आहे फारशी. मग ए आय आल्यावर आपलं काय होईल हे आभासी चिंता करण्यात काय अर्थ आहे?
जे काही आतापर्यंत आलं आणि त्याच्यामुळे आपलं जे काही झालं आणि जे आपण होऊ दिलं तेच ए आय आल्यावरही होणार आहे. त्यात वेगळं नवीन काय घडणार आहे? काहीच घडणार नाही आहे नवीन. कारण नवीन काही घडायचं, घडवायच्या आपल्या प्रेरणा आपण आपल्यात नाहीशा करून टाकल्या आहेत ना आपल्यातल्याच. त्याची जागा कृत्रिम बुद्धिमत्ता. म्हणून हे बुद्धिमत्तेचं लेख कृत्रिम लेखन आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेचं लेखन आहे, असे प्रश्नसुद्धा तर आपण विचारून पाहत नाही त्याचा शोध घेऊन. म्हणजे आपण जर मुळामध्ये वेगवेगळ्या गोष्टींनी भयग्रस्त स्वतःला करून घेणे याच्यामध्ये एक वेगळाच आनंद आपल्याला वाटायला लागलेला आहे. नसलेली भय आपण काल्पनिक निर्माण करून घेतो, त्यातलं हे पण एक आहे की उद्या परग्रहावरची माणसं आली तर आपलं काय होईल? अरे आपण कोणत्या ग्रहावरचे आहोत हेच आपल्याला अजून धड माहिती नाही आहे. आपणच कसे आलो, हे जगच कसं निर्माण झालं, आपल्याला कोणी, आपण ईश्वराला निर्माण केलं की ईश्वराने आपल्याला निर्माण केलं, याच्यावरच आपलं अजून पुरेशी ठाऊक नाही आहे माहिती. कशावरून आपण कुठल्या तरी अतिप्रगत अशा प्रजातींनी निर्माण केलेलं यंत्र नाही आहोत? कशावरून आपली बुद्धिमत्ता ही त्या प्रजातीने निर्माण केलेली मान कृत्रिम बुद्धिमत्ता नाही आहे? म्हणजे आपली सर्जनशीलता ही सुद्धा मुळात आपण who are who am I, मी कोण आहे, कोहम, अनादी प्रश्न अजून सुटलेला नाही आहे ना. आपण गॉड पार्टिकलचा शोध घेण्यासाठी एवढा मोठा प्रकल्प राबवतोय, काही हाती लागत नाही आहे. आपण चंद्रावर जाऊन पाहतोय, मंगळावर जाऊन पाहतोय, शुक्रावर जाऊन पाहतोय, सूर्यापर्यंत जाऊन पाहतोय, कळत नाही आहे ना अजूनही आपल्याला आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत, का आलो आहोत, काय प्रयोजन आहे आपल्या आयुष्याचं. आणि उद्या ए आय आपल्याशी स्पर्धा करणार आहे म्हणजे काय करणार आहे, या सगळ्यांचा विचार न करता एखाद्या नव्या तंत्रज्ञानावर तुटून पडण्याची जी फॅशन आहे तिच्यापासून थोडंसं अलिप्त राहून विचार केला पाहिजे. आपण तसेही कृत्रिम, तसेही आभासी, तसेही माध्यम संचालित, तसेही कोणीतरी आपले मेंदू कोणातरीकडे आपण गहाण टाकलेले आणि त्या गर्वाने आणि अभिमानाने जगणारी माणसं झालेलो आहोत. काय फरक आहे कृत्रिमतेमध्ये, कृत्रिम मानवामध्ये आणि आपल्यामध्ये? याचा जरा आधी विचार करून पहा ना, ए आयला नावं ठेवायच्या आधी. उलट त्याचं स्वागत याकरता केलं पाहिजे की या तंत्रज्ञानाला मानवाने सृजनशीलतेची दीक्षा दिली, माणसाने दिली ना शेवटी, त्यांनी स्वतःला नाही देऊन घेतली, उद्या देऊन घेईल, उद्या यंत्र यंत्राला चालवून घेईल.
परंतु माणसाच्या जशा मर्यादा आहेत तशाच त्याहून अधिक यंत्रांच्याही मर्यादा आहेत. यंत्र ही मानवजनित आहेत, मानवनिर्मित आहेत. म्हणून मगाशी मी म्हटलं की आधी हेच आपल्याला माहिती नाही आहे की मानव हा यंत्रजनित आहे की यंत्र हे मानवजनित आहे. हे प्रश्न अधिक खोलवर या निमित्ताने अभ्यासले जातील. सृजनशीलता म्हणजे काय, सर्जनशीलता म्हणजे काय, सर्जनशील लेखन म्हणजे काय? हा जो आपला अहंकार होता की मी फार थोर लेखक आहे, मला बुकर मिळालं आणि मला काय ज्ञानपीठ मिळालं आणि मला नोबेल मिळालं, कसं मिळालं आणि काय मिळालं, याच्यावर अनेक कथा, कविता, चित्रपट, सिनेमे भरपूर काही असतात, तो वेगळा मुद्दा आहे. पण ही जी मानवी व्यवस्था आहे, हा जो मानवी प्रतिभेचा व्यवहार आहे, याची जागा ए आय घेत आहे का, असा प्रश्न या निमित्ताने कालपासून पुन्हा तो चर्चेला आला, येतो आहे हे महत्त्वाचं आहे. तो येतच नव्हता मराठीमध्ये चर्चेला. आम्ही जे इंग्रजीतलं आमच्या विषयाचं कम्युनिकेशनचं मीडियाचं असल्यामुळे आम्हाला जे ठाऊक होतं गेले तीस चाळीस पन्नास वर्ष, आणि जे आम्ही घसा फोडून ओरडून सांगतोय, जे ऐकायची फारशी आपली तयारी नव्हती, ते डायरेक्ट आता सकाळी आपल्या अंगावर टाकल्यामुळे आपण त्याच्यावर विचार तरी करायला लागू. ही फार चांगली गोष्ट आहे. सकाळचं त्यासाठी अभिनंदन केलं पाहिजे की आपल्याला हे प्रश्न पाडायला तर प्रवृत्त केलं त्या मैफिल पानाने. आता मुद्दा असा आहे की लेखक, चित्रकार, विचारवंत यांची जागा ए आय घेणार आहे का, याची चर्चा सुरू होईल. माणूस आणि यंत्र एकसारख्या आशयाचे मालिका लेखन करणारे मानवी लेखक हे काय आहेत? हे यांत्रिक लेखक नाही आहेत. एका मालिकेत घडतं तेच नंतर दुसऱ्या मालिकेत घडतं, तिथे घडतं म्हणून तिसरीकडे घडतं, तिथे सगळे मालिका एकाच चेहऱ्याच्या केल्या आहेत ना आपण टीव्हीच्या. हे काय यंत्रवत नाही चाललेलं आहे का? काय सृजनशीलता आहे का ती, की सर्जनशीलता आहे का, आहे काय? हे प्रश्न आधी स्वतःला आपण विचारले पाहिजे. या निमित्ताने ए आय लेखकाचा पर्याय ठरेल का ही चर्चा करायच्या आधी मुळामध्ये माणसाचा सृजनशील, सर्जनशील लेखन, प्रतिभेचा व्यवहार, प्रज्ञेचा हा किती मोठा आहे, किती लोकांचा आहे, किती लोकसंख्येचा आहे, आणि लेखकाची म्हणजे कोणत्या लेखकाची, बाजारू लेखकाची, लोकप्रिय लेखकाची, कोणत्या लेखकाची जागा घेईल ए आय?
एक मानवी कवी किंवा एक मानवी लेखक हा दुसऱ्या मानवी लेखकासारखा नाही लिहित ना, लिहू शकत नाही, लिहायचा प्रयत्न करतो, फसतो. आणि जो चांगला लेखक आहे माणसांमधला, मानवी प्रजातीतला, तो स्वतःची जी मुद्रा उमटवतो, स्वतःची शैली, स्वतःचा घाट, स्वतःचा आशय, त्या आशयाला त्यांनी दिलेलं वळण, त्याला मिळालेलं बळ, या वैशिष्ट्यांवर त्याची मुद्रा उमटते ना. आणि ती जो उमटवतो त्याचं वाङ्मयाच्या, प्रतिभेच्या, विचारांच्या इतिहासामध्ये स्थान शिल्लक उरतं. मग हे जे मानवी प्रजातीतल्या प्रतिभेचं, विचारवंताचं, चित्रकाराचं, कलावंताचं वैशिष्ट्य आहे, हे ए आय सम समूह नाहीसं करणार आहे का? की ते असं आपल्या डोक्यामध्ये कोणीतरी शिरवेल त्याला आणि मग ते असं उपसून काढेल आणि प्रतिभा किंवा अशी बाजूला ठेवली जाईल, असं तर काही होणार नाही आहे. मी श्रीपाद भालचंद्र जोशीची कविता ए आयला त्याची वैशिष्ट्य, शैली, घाट, आशय, विषय, त्यातली मूल्य, दृष्टी, राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळे आयाम हे फीड केल्याशिवाय आपोआप ए आय स्वयंसाधनेनी ते ग्रहण नाही करणार आहे. काहीतरी त्याला द्यावं लागणार आहे ना इनपुट, आणि ते इनपुट देण्याची क्षमता, कौशल्य हे वाढणार आहे ना माणसांचं. म्हणजे कौशल्यात वाढ होणार आहे ना आपल्या, चांगली गोष्ट आहे ना, वाईट काय त्याच्यामध्ये. आणि समजा मी मी भालचंद्र नेमाडेंसारखं नाही लिहू शकत ना, भालचंद्र नेमाडे पण माझ्यासारखं नाही लिहू शकत, मी ग्रेससारखं किंवा भटांसारखं नाही लिहू शकत, पण ग्रेस किंवा भटही माझी कविता लिहित नव्हते ना. म्हणजे सगळे ए आय हे आपलं सगळं हिरावून घेणार आहेत आणि आपल्यातला लेखक शिल्लकच उरणार नाही आहे. अशा भयग्रस्त चर्चा करण्यापेक्षा आपला सृजनशीलतेचा, सर्जनशीलतेचा व्यवहार हा यंत्रजनित कसा केला जातो याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आणि त्या यंत्राचा आपण वापर कसा करून घेतो, कसा करू शकतो, मानवी अस्तित्वाच्या प्रश्नांवरती लक्ष वेधण्यासाठी, मानवी मूल्यांच्या क्षयाच्या प्रश्नांवरती लक्ष वेधण्यासाठी जर या सगळ्या सर्जनशीलतेचा, यांत्रिक सर्जनशीलतेचा सुद्धा आज नाही होता ना तो उपयोग, जो होतोय तो लोकप्रिय निर्मितीसाठीच होतोय, मालिकांमधून कशासाठी होतोय शेवटी.
तो कशासाठी आपण यंत्र, शेवटी ए आय हे यंत्र आहे, हे कशासाठी आपण वापरणार आहोत? बाजारासाठी, नफा कमवण्यासाठी, मानवी मूल्यांचा सत्यानाश करण्यासाठी, की मानवी जीवनाची समृद्धता, सौंदर्य अनुभव, सर्जकता, कल्पनाशीलता, प्रयोगशीलता वाढवण्यासाठी? यावरती अवलंबून आहे ते यंत्र आपल्याला काय देणार आहे आणि आपण त्या यंत्राला काय देणार आहोत. त्यामुळे सकाळचं अभिनंदन याकरता करायचं की त्यांनी हे जे सगळे प्रश्न मराठी पुरवणी पत्रकारिता चा अस्त झाल्यापासून, म्हणजे गेल्या वीस तीस वर्षापासून हे जवळजवळ जे संपले आहेत, म्हणजे ज्या सकाळनी मैफिलमध्ये हा प्रयोग केला तो एकाच पानावर केला, तो काही आठ पानं साहित्याची तयार नाही केली, कारण त्यांच्याजवळ पानच नाही आहे तेवढी ते करण्यासाठी. या निमित्ताने सर्जनशीलतेकडे, सृजनशीलतेकडे वर्तमानपत्र, त्यांच्या पुरवण्या, त्यांची पानं आणि कवितेचा, कथेचा, समीक्षेचा, आस्वादाचा त्यांचा संपलेला संबंध, ज्यांच्यावर आम्ही गेले तीस चाळीस वर्ष सतत बोलतो आहे, हा जर पुन्हा प्रस्थापित होणार असेल आणि त्यासाठी जर ए आय वापरला जाणार असेल आणि त्यासाठी जर त्यांची पृष्ठसंख्या वाढणार असेल तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. कारण ती वाढलेली पृष्ठसंख्या उद्या तुमच्या माझ्या सर्जनशील व्यवहाराची वाढलेली असेल, जी पूर्णतः संपलेली आहे. याचा उपयोग उद्या टी व्हीच्या मालिकांमध्ये पण होणार आहे. मग तो एकच मा एक सगळ्याच मालिका सारख्या लिहिणारे ए आय जर तयार करायचे असतील, जसे आज चाललेले आहेत, तर त्या ए आयच्या सृजनशीलतेचा काय उपयोग आहे? तुम्ही त्याचा गैरवापर कराल. वापर कशासाठी, कोण कसा करणार आहे ए आयचा, यावरती भविष्य अवलंबून आहे. आणि लेखकाला ए आय आपला प्रतिस्पर्धी वाटण्यापेक्षा तंत्रज्ञान हे लेखकाला, लेखकांनी तंत्रस्नेही असलं पाहिजे. आपल्या प्रतिभेच्या, प्रज्ञेच्या, विद्वत्तेच्या, विचारांच्या, मानवी मूल्यांच्या विकसनासाठी त्याचा उपयोग करता येऊ शकतो का, की विकासाची पूर्णतः शोषण करणारी जी संकल्पना आहे तिच्याच हाती ए आय देऊन पुन्हा जगाची जी काही आपण आजपर्यंत केलेली राखरांगोळी आहे तिला अधिक वेग देणार आहोत, ही चर्चा व्हायला पाहिजे आहे. धन्यवाद.